पुणे महापालिकेचा 13 ठिकाणी गड कोण सर करणार? माजी नगरसेवक, दिग्गज नेते की बंडखोर उमेदवार? निवडणुकीच्या या रणसंग्रामात नक्की कोणाचं पारडं जड ठरणार आणि पुण्यातील त्या 13 जागा कोणत्या आहेत जिथे राजकीय संघर्ष टोकाला पोहोचलाय? या सर्व प्रश्नांची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा देशमुख, तुम्ही पाहताय TOD Marathi. Pune महापालिका निवडणुकीत अर्ज माघारीनंतर आता चित्र पूर्णपणे स्पष्ट झालंय. अनेक प्रभागांमध्ये यंदा चौरंगी आणि पंचरंगी निवडणूक होत असून काही ठिकाणी दोन माजी नगरसेवक एकमेकांच्या समोरासमोर उभे ठाकले आहेत, तर काही ठिकाणी पक्षाने उमेदवारी नाकारल्यामुळे बंडखोरी करून अन्य पक्षात गेलेल्या उमेदवारांनी आव्हानं उभी केली आहेत. त्यामुळं 13 जागांवरील तुल्यबळ उमेदवारांमधील ही चुरशीची लढत अनुभवता येणार आहे. आता हे उमेदवार मतदारांना आपापल्या बाजूने कसे वळवतात आणि विजय कसा मिळवतात याकडे संपूर्ण पुणेकरांचं लक्ष लागलंय. पुणे महापालिकेत एकूण 41 प्रभाग असून नगरसेवकांची संख्या 165 आहे. त्यापैकी 40 प्रभाग हे 4 सदस्य असणारे आहेत, तर 38 क्रमांकाचा आंबेगाव कात्रज प्रभाग हा एकमेव 5 सदस्यांचा प्रभाग आहे. विशेष म्हणजे 33 प्रभागांमध्ये खुली जागा केवळ एकच आहे, ज्यामुळे दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली. यंदा युती आणि आघाडींमध्ये जागा वाटपाचा घोळ झाल्याने अनेक ठिकाणी मित्रपक्षच एकमेकांसमोर उभे आहेत, ज्याला आता मैत्रीपूर्ण लढतीचं स्वरूप आलंय. आता आपण त्या 13 मुख्य जागांकडे वळूया जिथे ऐतिहासिक संघर्ष आपल्याला पाहायला मिळेल. प्रभाग 24 कसब्यामध्ये भाजपचे गणेश बिडकर आणि आमदार रवींद्र धंगेकर यांच्या टोकाचा राजकीय संघर्ष आहे. 2017च्या निवडणुकीत धंगेकरांनी बीडकरांचा 778 मतांनी पराभव केला होता. यावेळी बीडकर आपली प्रतिष्ठा परत मिळवण्यासाठी धंगेकरांचे चिरंजीव प्रणव धंगेकर यांच्यासमोर उभे आहेत, तर दुसरीकडे प्रभाग 9 मध्ये बाणेर पाषाणमध्ये भाजपचे अधिकृत उमेदवार लहू बालवडकर यांच्या विरोधात त्यांचेच नातेवाईक अमोल बालवडकर यांनी बंडखोरी करत राष्ट्रवादीकडून दंड थोपटले. तसेच याच प्रभागात माजी स्थायी समितीचे अध्यक्ष बाबूराव चांदोरे यांच्यासमोर भाजपचे गणेश कळमकर उभे आहेत. प्रभाग 7 तो आहे गोखले नगर वाकडेवाडीमध्ये, तिथे भाजपच्या रेश्मा भोसले आणि राष्ट्रवादीचे दत्ता बहिरट यांच्यात पुन्हा सामना होतोय, जिथे 2017 मध्ये रेश्मा भोसले यांनी बहिरट यांचा 1120 मतांनी पराभव केला होता. आता प्रभाग 38 जो आहे आंबेगाव कात्रजमध्ये राष्ट्रवादीचे प्रकाश कदम यांच्यासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वसंत मोरे, जिथे 2017 मध्ये वसंत मोरे यांनी 927 मतांच्या फरकाने विजय मिळवला होता. याच प्रभागात दत्तात्रय धनकवडे आणि संदीप बेलदरे यांच्यातही अटीतटीची लढत आहे.
प्रभाग 36 सहकार नगरमध्ये 6 वेळा नगरसेवक राहिलेले आबा बागुल यांच्यासमोर भाजपने महेश वाबळे यांचं आव्हान दिलंय, तर सुभाष जगताप आणि वीणा घोष यांच्यातही जोरदार सामना आहे. प्रभाग 12 शिवाजीनगरमध्ये अनुभवी बाळासाहेब बोडके यांच्या विरोधात भाजपच्या डॉक्टर निवेदिता एकबोटे निवडणूक लढवत आहेत, तर प्रभाग 18 मध्ये वानवडीमध्ये प्रशांत जगताप आणि अभिजित शिवरकर यांच्यात High Voltage लढत होणार आहे. तर प्रभाग 14 मुंढवा कोरेगाव पार्कमध्ये उमेश गायकवाड यांच्यासमोर बंडू गायकवाड उभे आहेत, जिथे 2017 मध्ये गायकवाड नावाच्या उमेदवारामुळे मतांचं मोठं विभाजन झालं होतं. प्रभाग 5 वडगाव शेरीमध्ये योगेश मुळीक यांच्यासमोर संदीप जराड उभे आहेत, तर नारायण गलांडे आणि सचिन भगत यांच्यातही चुरस आहे. प्रभाग 8 औंध बोपोडीमध्ये सनी निमण आणि प्रज्ञा ठोंबरे यांच्यात लढत असून निमण कुटुंबाचा बालेकिल्ला राखण्याचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहे. प्रभाग 31 कोथरूडमध्ये भाजपचे पृथ्वीराज सुतार आणि मनसेचे किशोर शिंदे यांच्यातील लढत ही अटीतटीची होणार आहे, जिथे 2017 मध्ये किशोर शिंदे यांचा निसटता पराभव झाला होता. प्रभाग 40 कोंढव्यामध्ये रंजना टिळेकर विरुद्ध गंगाधर बडे यांच्यात सामना असून संगीता ठोसर आणि रुपेश मोरे देखील रिंगणात आहेत. शेवटी प्रभाग 16 हडपसरमध्ये मारुती तुपे, योगेश ससाणे आणि विजय देशमुख यांच्यात तिरंगी लढत आहे, जिथे गेल्या वेळी ससाणे यांनी निसटता विजय मिळवला होता. केवळ चेहरेच नाही तर पुण्याचे पाणी, ट्रॅफिक आणि मेट्रोची कामे यावर ही निवडणूक लढली जात आहे. घराणेशाहीचे दर्शनही मोठ्या प्रमाणावर घडत असून स्वरदा बापट, कुणाल टिळक, अविनाश बागवे आणि योगेंद्र पठारे यांसारखे वारसदार नशीब आजमावत आहेत. डिजिटल युगात सोशल मीडिया वॉर सुद्धा शिगेला पोहोचलं असून नोटा आणि अपक्ष उमेदवारांचा फटका कोणाला बसतो यावर विजयाचं अंतर अवलंबून असेल. तर या होत्या पुण्याच्या त्या 13 मुख्य जागा जिथे निकाल काहीही लागू शकतो. तुमच्या प्रभागात कोण बाजी मारणार आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुणे महापालिका निवडणुकीचं असेच सविस्तर आणि सखोल अपडेट्स पाहण्यासाठी TOD मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.